ठाण्यामध्ये ठाकरे गटानं नितेश राणेंना डिवचलंय. Devendra Fadnavis माझे बाप नाहीत बॅनरवरती उल्लेख करण्यात आलेला आहे. तर ठाकरे बंधूंना एकत्र येण्याचीही बॅनरमधून साद घातली आहे. ठाण्यातील ठाकरे गटाकडून हे बॅनर लावण्यात आलेले आहेत आणि हे बॅनर सध्या चर्चेचा विषय बनलेला आहे.
असेल की काही दिवसांपासून फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळातले मंत्री नितेश राणे हे वाचाळ वीरांसारखे काही वक्तव्य देत आहे. काही महिन्यांपूर्वी समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम ते करत होते. आज जर तुम्ही पाहिलं तर 2 महिन्यापूर्वी त्यांनी त्यांच्या सभेमध्ये, स्वतःची जी सभा असते, कार्यकर्त्यांना संबोधताना असं सांगितलं की आपल्या सगळ्यांचा बाप सागर बंगल्यावर बसलेला आहे. त्यावेळेसही आम्ही त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. पण काल परवा त्यांनी जे एक वक्तव्य केलं ज्यामध्ये त्यांनी सांगितलं सगळ्यांचा बाप हा मुख्यमंत्री हे फडणवीस साहेब आहे, त्यावेळेस आम्ही निषेध नोंदवण्यासाठी हा बॅनर लावलेला आहे.